चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता सर्व काही आवरून झालेलं आहे माझा. आजचा व्हिडिओ खूपच छान आहे, पूर्ण बघा. तर सर्व काही आवरून झालेलं आहे बघा. खूप छान मस्त व्हिडिओ आजचा, पूर्ण बघा, स्किप न करता. चला, रोजच टेन्शन येतं नाश्त्यासाठी काय बनवायचं, तर आज शिळा भात गरम करणार आहे मी, खूप आणि छान मस्त. तर चला, गॅस पेटवून मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आहे ना शेंगदाणे मस्त तळून घ्यायचे आणि तळून आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचे, नंतर टाकायचे, कारण की आहे ना हे छान मस्त अशी कडक तळून घेतलेले आपल्या भातला छान मस्त चव येते त्यासाठी. तर चला, फोडणीसाठी मी आता राई टाकलं, जिरं टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं कांदे टाकून घ्यायचे आणि दोन मिरच्या कापलेल्या आहे त्यासुद्धा मी इथं टाकून घेतलेल्या आहे. हे कांदे ना छान मस्त असं थोडे लालसर होऊ द्यायचे. त्यानंतर कांदे थोडे लालसर झाल्यावर परतून घ्यायचे, मस्त छान असं थोडंसं परतवत राहायचं आहे त्याला. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना टमाटे पण टाकून घ्यायचे. टमाटे पण मस्त असं परतून घ्यायचे. आता कोबी इथं कापली होती मी थोडी, ती कोबीसुद्धा टाकलेली मी इथं. चला, मी आता इथं थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठने ना हे लवकर मॅश होतं. त्यानंतर थोडीशी मी इथं हळद पण टाकलेली आहे. तर चला, छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान असं लालसर होईपर्यंत आणि पूर्ण मॅश होईपर्यंत परतवत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी चटणी टाकायची. दोन मिरच्या आपण आधी टाकलेल्या होत्या, त्यासाठी थोडी चटणी टाकली. छान मस्त ती चटणी पण मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं आता आपला रात्रीचा उरलेला भात मी इथं टाकणार आहे. त्याच्या आधी मी इथं शेंगदाणे फ्राय केले होते, ते पण इथं ॲड करून घेतले. तर चला, हे छान मस्त असं मिक्स झालेले. आता आपण इथं भात टाकूया.
तर हा भात पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीवपर्यंत सर्व काही मसाले भातला असं मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. एकच नंबर भात आपला इथं फोडणीचा तयार झालेला आहे. फोडणी देऊन भात आपला इथं मस्त तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकली. तर चला, आम्ही आता एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपला नाश्ता रेडी झालेला आहे. रोजच टेन्शन राहतं, तर चला आज फोडणीचा भात खाऊया. चला आता सर्व करूया. चला, आज मिक्स भाजी बनवणार आहे. रात्रीचे 8 वाजले, रात्रीची रुटीन आहे. तर खलबत्त्यामध्ये मी न्यू खलबत्ता आणलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता अद्रक लसूण एकदम बारीक कुटून घेणार आहे. त्यानंतर मी बारीक कुटल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. लगेच आपल्याला गॅस पेटवून इथं कढई ठेवायची. अद्रक लसूण कुटलं गेलेलं आहे. 1 चम्मच राई, 1 चम्मच जिरा मी इथं टाकलेला आहे आणि ती जी अद्रक लसूणची पेस्ट कुटली ती पण मी इथं टाकलेली आहे. आणि ते आता आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं दोन बारीक मिरच्या कापलेल्या आहे मी. त्यानंतर एक बारीक कांदा कापलेला आहे मी, तो पण आपल्याला इथं टाकायचा आहे. आणि ते पण आपल्याला इथं लालसर मस्त परतून घ्यायचं आहे. लाल होईपर्यंत आपल्याला हे परतवतच राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांदे लाल झाल्यानंतर टमाटा टाकायचा आहे. एक टमाटा मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. इथं आता मी मिक्स भाजी कशाची करते ते तुम्हाला लवकरच कळेल. तर चला, आता मी इथं थोडीशी हळद टाकते. ती हळद पण आपल्याला मिक्स करून घ्यायची. त्यानंतर इथं मी 1 चमच चवीनुसार मीठ टाकते, ते पण आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सिमला मिरची, 3 ते 4 सिमला मिरची मी इथं कापलेल्या आहे, तर त्या पण आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. ही सिमला मिरची छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथं मी एका बाउलमध्ये कोबी एक पाण्याने धुवून घेतलेली, आता दुसऱ्या पाण्यामध्ये मी टाकलेली आहे. तर ती कोबी आपल्याला इथं प्लेटमध्ये काढून इथं आपल्याला कढईमध्ये सिमला मिरचीमध्ये मिक्स करण्यासाठी टाकायची. तर ही कोबी मी आता इथं प्लेटमध्ये काढते.
तर आपल्याला ही कोबी पण आता इथं मिक्स करायची आहे. तर याच्यामध्ये फक्त कोबी नाही आहे, तर एक बटाटा पण मी कापलेला आहे. तर तुम्हाला कळलंच असेल तर मिक्स भाजी कोणती आहे, कोबी, फ्लावर, बटाटा, सिमला मिरची अशी मिक्स भाजी मी इथं बनवते. तर हे छान मस्त असं आता सांचेने धरून मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता इथं चटणी नंतर टाकणार आहे मी, थोडी चटणी आणि थोडा मॅगी मसाला मी इथं नंतर टाकणार आहे, कारण की आधी जर टाकलं गेलं ना तर हे जळून जातं, त्यासाठी मी नंतरच टाकणार आहे चटणी, कारण की आपल्याला आहे ना ही मिक्स भाजी ना सुकी करायची आहे. त्यासाठी मी आता इथं आहे ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला इथं झाकून द्यायचं आहे. हे मी आता इथं झाकण ठेवलेलं आहे. चला तर आपले 5 मिनटं झाले, आपले फ्लावर शिमला झाले की नाही बघूया. खूपच छान मस्त पूर्णपणे आपली फ्लावर शिमला बटाटा शिजून झालेले आहे. तर आपल्याला इथं मिरच्या टाकलेल्या आहे, त्यासाठी थोडी चटणी टाकायची, जास्त नाही टाकायची. त्यानंतर आपल्याला इथं मॅगी मसाला टाकायचा आहे. आता चटणी आणि मॅगी मसाला मिक्स करून घेऊया, पूर्ण मस्त एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता मी ही भाजी आहे ना आपली इथं झालेली आहे. आता मी हिला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. 5 मिनटं मी थंड होण्यासाठी ठेवली होती कढई, गार झालेली. मी आता इथं एका बाउलमध्ये भाजी आपली काढून घेणार आहे. तेल टाकू? चला मी खलबत्ता घ्यायला आली होती. खलबत्ताचा तर व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केला, पण मी कुठं कुठं गेली ते नाही तुम्हाला दाखवलं. तर चला मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. मी आमच्या नंदुरबारमध्ये कुठं कुठं गेले मी आणि नंदुरबारमध्ये काय काय ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे या व्हिडिओद्वारे.
पार्टी बिर्टी काय नव्हती, बाजारात आली होती, तर हे व्हिडिओ शूट करून घेतले होते मी सर्व काही तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तिकडनं आल्यावर मी तूप बनवायला सुरुवात केली.
चला, मी बनवणार आहे तर प्युअर गावरानी तूप. दूध तर विकतचं आहे, पण तरीसुद्धा मी मलाई गोळा करून 15 दिवसामध्ये एवढा अर्धा किलो तूप काढते मी. तुम्हाला तर व्हिडिओ अपलोड केलेले मी 2-3 वेळा. तर चला म्हटलं आता पण व्हिडिओ अपलोड करते. एकदम प्युअर तूप बनवलेलं आहे मी, ते पण सोप्या पद्धतीमध्ये. बघा एवढी मलाई माझी गोळा झालेली आहे. तर आता मी आहे ना मिक्सरमध्ये मधून काढून घेणार आहे लोणी. लोणी तयार करून घेणार आहे आधी. तर चला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1.5 चम्मच मलाई टाकलेली आहे. त्याच्यामध्ये ना बाटलीमधून थोडं गार पाणी घ्यायचं आहे फ्रीजमधलं. तर 1 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे मी. तर अशा प्रकारे 5-6 भांडे मी असे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. त्यानंतर 5-6 भांडे काढल्यानंतर हे ना मी स्वच्छ 2 पाण्याने मस्त धुवून घेणार आहे. इथं हे एक पाण्याने मी आता हे काढून घेते पातेल्यामध्ये. हे असं काढून घ्यायचे सर्व लोणी. त्यानंतर हे दुसऱ्या पाण्यामध्ये परत मी थोडंसं गार पाणी टाकलं. दुसऱ्या पाण्यामध्ये पण असं सर्व काही पाणी निथळून घ्यायचं आहे. असं हातामध्ये काढून सर्व काही असं अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर मी सर्व लोणी अशा प्रकारे आता पातेल्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला ही पातेली आहे ना गॅसवरती ठेवायची आणि थोडंसं हलवतच राहायचं आहे, कारण की आहे ना ते ओतलं जातं, पटकन वरती येतं ते. तर त्यासाठी आहे ना आपल्याला असं मध्ये चम्मच टाकून हे बघा एवढं ताक निघालेलं आहे आणि एवढी लोणी निघालेली. हे ताक पण खूप कामाचं राहतं, खूप मस्त ताक राहतं हे. तर चला मी गॅस पेटून आता इथं ठेवलेली लोणी. तर बघा इथं आहे ना असं चम्मच आहे थोडंसं आहे ना हलवत राहायचं, कारण की आहे ना हे बघा कसं वरती येतं आहे ना, ओतलं जातं ते. तरीसुद्धा माझ्याने थोडंसं ओतलंच गेलं. बघा चम्मच टाकलेला आहे मी, तरीसुद्धा थोडंसं ओतलं गेलं. त्यासाठी ना इथं उभं राहूनच करून घ्यायचं आहे. 5च मिनटात होऊन जातं ते, त्याला बनवायला काहीच टाईम लागत नाही. तर बघा अशा प्रकारे इतकं आटून गेलेलं आहे इथे. तर अशा प्रकारे मी हे तूप बनवून घेते. खूप छान.
गाळून घेतलं आहे ना. हा डब्बा बघताय ना तुम्ही, आता हा अर्धा किलोचा डब्बा आहे. आता मी गार गार करायला ठेवलेलं होतं, गार झालेलं आहे. तर आता या डब्यामध्ये मी भरून घेते. हे बघा, अर्धा किलोचा डब्बा आहे, हा पूर्ण भरून गेला. 15 दिवसाची मलाई गोळा झालेली होती माझी.
Uh-huh. Don't.